Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात या ठिकाणी बहुजन समाज पार्टीसह इतर विविध पक्षाच्या वतीने तसेच मागासवर्गीय समाजाच्या वतीने लोकसभेमध्ये या ठिकाणी प्रस्तावित असलेला क्रिमिनल सर्टिफिकेट अनुसूचित जाती जमातीसाठी बंधनकारक करण्याचा प्रस्ताव करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे या समाजामधील संतापाची लाट पसरलेली आहे. जिंतूर तहसीलदार यांच्याकडे एक निवेदन देण्यात आले असून याबाबत बोलण्यासाठी निवेदनकर्ते यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. यांचं काय म्हणणं आहे त्याबाबत ते पाहणार आहोत.
सुप्रीम कोर्टाच्या सात बेंचेसच्या जजेसनी जो निर्णय दिला त्यापैकी सहा वर्सेस एक अशा प्रकारचा तो जो दिलेला निर्णय आहे तो भारतीय संविधानानं दिलेल्या एस सी एस टीच्या प्रवर्गातील आरक्षणामध्ये वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेअर लावण्याचा संदर्भानं तो दिलेला निर्णय आहे. त्या निर्णयाचा आम्ही इथं उपस्थित सर्व पक्षीय पक्षाचे पदाधिकारी व भारतातील सर्व समाजातल्या बहुजन समाजामध्ये जन्मलेल्या एस सीच्या सोळाशे आणि एस टीच्या जवळपास बाराशे जातीच्या वतीनं च्या वतीने आज आम्ही या निर्णयाचा जाहीर निषेध करतो. त्या प्रकारचं निवेदन आम्ही परभणी जिल्हा येथील जिंतूर तालुक्याच्या तहसीलदार साहेबांना आत्ताच दिलेलं आहे. असं म्हणतात की हम मेहनत कश इस दुनिया से हम मेहनत कश इस दुनिया से जब अपना हिस्सा मांगेंगे तो एक बाग नहीं, एक खेत नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे. इतना हक बहुजन समाज के लोगों का होने के बावजूद भी साथियों, यहाँ के ओबीसी हो, यहाँ के एससी हो, यहाँ के एसटी हो, इन सारे लोगों के लिए फूले शाहू बाबा साहब ने बनाया हुआ जो आ, कायदा है और वो कायदे के माध्यम से चलाए जाने वाला जो देश है, उस देश को चलाने वाले सभी लोग, that's like वो संसद हो या कोर्ट हो, ये सभी लोग यहाँ के मनुवाद का समर्थन करते हुए आपको लोगों को नजर आ रहे होंगे. आप सभी लोग शायद जानते होंगे कि इस देश में जरूरत नहीं थी, उस वक्त में आरक्षण की शुरुआत ही मनु महाराज ने की थी और वो सारा के सारा आरक्षण उन लोगों को दो हज़ार साल तक दिए दे के रखा हुआ था. उस वक्त में इस बहुजन समाज से साड़ी, तेली, कोळी, माळी, महार, मांग, चमार, ढोर, जितने भी तबके में लोग थे, उन लोगों का किसी का ऑब्जेक्शन नहीं था. क्यों? तो उन लोगों को दबा के रखा था. वो तो धन्य हो बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर का कि वो जन्मे, उन्होंने वो जन्मे और उन्होंने इस देश के लगभग छह हजार सात सौ बयालीस जाति के लोगों को, वो नहीं थे, वो सारे हक और अधिकार आरक्षण के माध्यम से प्रदान कर दिए. अब उन लोगों को साठ सत्तर साल हो गए, वो आरक्षण का लाभ उठा रहे हैं. वो भी राजकीय अलग हो, शैक्षणिक अलग हो, इस माध्यम से उठा रहे हैं कि जिन लोगों की जो पीढ़ियां हैं वो अभी अभी डेवलप हो रही है, तो वो भी उनको उन लोगों को जच रही है, खटक रही है के माध्यम से अलग अलग, जैसे ओबीसी में हो या एससी में हो या एसटी में हो, सुप्रीम कोर्ट को दबाव करके, सुप्रीम कोर्ट के जजेस सारे के सारे सवर्ण होने की वजह से वो लोग एससी एसटी के खिलाफ संकुचित संकीर्ण मानसिकता रखते हुए ऐसे निर्णय ले रहे हैं. हम सभी पुरजोर तरीके से इस निर्णय का विरोध करते हैं.
पक-, आ, समाज के अलग अलग तबके के, वो चाहे हमारे जवादे साहब हो, शरद जी हो या नेटके साहब हो, घनसावंत जी हो, सतीश जी हो, सभी लोग इस चीज के लिए सरकार का निषेध करते हैं. सरकार ने इस बात को मद्देनजर रख संसद में ये उठ-, मुद्दा उठाना चाहिए और सुप्रीम कोर्ट हो या हाई कोर्ट हो, इन लोगों को पुनः से उस मुद्दे को वापस खारिज करके क्रिमिलेयर जैसे जाचक आर्ट को, अ, खारिज करके उन लोगों को उन अधिकारों को फिर से बहाल करना चाहिए, ऐसी हमारी मांग है.
ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे एस सी एस टी यांच्या विरोधातला, त्यांच्या विरोधात जाणं म्हणजे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. परंतु या ठिकाणी एस सी एस टीचं जो काही म्हणजे त्याची हानी होणार आहे, ही हानी कधीच भरून निघणार नाही. आत्ता आत्ता एस सी एस टीचे लोक आत्ता आत्ता काही रिझर्वेशनच्या माध्यमातून थोडेफार डेव्हलप झालेले आहेत आणि क्रिमिलेयरची जर आट लावली तर शैक्षणिक जे आहे, शैक्षणिक त्यांच्या मुलाबाळांना खूप अडचणी येणार आहेत. म्हणून या शासनाच्या माध्यमातून शासनाने जो जोर लावून सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सर्व पक्षीयाच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार यांना आमच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आमची अशी होप आहे की माननीय तहसीलदार साहेब आमच्या ह्या भावनांचं म्हणजे भावना शासनापर्यंत पोहोचवतील आणि जो तो जो निर्णय आहे नॉन क्रिमिलेयरचा हा त्यांनी त्वरित म्हणजे रद्द करावा, एवढी मागणी सर्व पक्षीय यांच्या माध्यमातून आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे. धन्यवाद.
केंद्र सरकारला या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे की केंद्र सरकारच्या वतीने जो अध्यादेश पारित होण्याची शक्यता आहे, जो की क्रिमिनल, त्यासाठी या ठिकाणी या समाजामध्ये संतापाची लाट आहे. त्यामुळे समाजाच्या भावनेचा आदर करत केंद्र सरकारने हा प्रस्ताव खारिज करण्यात यावा, नसता यापुढे बहुजन समाज रस्त्यावरून उतरून याचा प्रखर विरोध करणार असल्याचा या ठिकाणी असलेल्या निवेदनकर्त्याचं म्हणणं आहे. पुढील भाग हाच आहे की केंद्र सरकार आता याबाबत काय निर्णय घेतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.